नमस्कार, मी महेंद्र घारे. मी गेल्या अठ्ठावीस वर्ष जाहिरात क्षेत्रात काम करत आहे. त्या निमित्तानं माझा बऱ्याच उद्योजकांशी संपर्क होत असतो. ते इंटरनेट मार्केटिंग आणि डिजिटल मार्केटिंग ह्या माध्यमातून त्यांचा व्यवसाय कसा वाढवावा या संदर्भात जेव्हा मी त्यांच्याशी बोलतो, तर जाहिरात म्हटलं की त्याबरोबर येतो ते ब्रँड बिल्डिंग. आणि ब्रँड बिल्डिंग ह्या विषयासंदर्भात बरेच समज गैरसमज मला ऐकायला मिळतात. माझे सुद्धा असेच काही समज होते. पण ह्या क्षेत्रामध्ये, ब्रँड बिल्डिंग ह्या क्षेत्रामध्ये BrandBondNilesh सरांचं एक पुस्तक माझ्या वाचनात आलं, सिद्ध व्हा प्रसिद्ध व्हा. आणि या पुस्तकाने बरेच माझे समज गैरसमज दूर केले आणि बऱ्याच उद्योजकांना ह्या पुस्तकाचा संदर्भ घेऊन ब्रँड बिल्डिंग करता नक्कीच फायदा होऊ शकतो हे मला या पुस्तकातून जाणवलं. तर असं ब्रँड बिल्डिंगवरती अतिशय छान पुस्तक निलेश सरांनी आज आपल्याकरता उपलब्ध करून दिले, त्याकरता निलेश सरांचे धन्यवाद. Thank you very much sir.